नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या D marathi चॅनेलवर. आज आपण एका अतिशय पवित्र आणि रहस्यमयी विषयावर बोलणार आहोत, महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांचे रहस्य. महाराष्ट्र ही संतांची, संस्कृतीची आणि देवदेवतांची भूमी आहे. याच भूमीत वसलेली साडेतीन शक्तिपीठे म्हणजे आदिशक्तीचे जागृत रूप. ही स्थळं केवळ धार्मिकच नाही, तर त्यांच्याशी निगडीत आख्यायिका, इतिहास आणि चमत्कार यांचा खजिनाच आहे. तर तयार आहात का या रहस्यमयी प्रवासाला? चला सुरू करूया. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. भाग एक, साडेतीन शक्तिपीठे म्हणजे काय? मित्रांनो, साडेतीन शक्तिपीठे म्हणजे काय याचा अर्थ समजून घेण्यापूर्वी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. पौराणिक काळात हिंदू धर्मात शक्तिपीठांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. पुराणांनुसार जेव्हा माता सतीने आपल्या पिता दक्ष प्रजापतीच्या यज्ञात आत्मदहन केलं, तेव्हा क्रोधित झालेल्या भगवान शिवाने त्यांचं मृत शरीर घेऊन तांडव नृत्य सुरू केलं. हा प्रलय टाळण्यासाठी भगवान विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने सतीच्या शरीराचे एकावन्न भाग केले. ज्या ज्या ठिकाणी हे भाग पडले तिथे शक्तिपीठांची स्थापना झाली. भारतभर अशी एकावन्न शक्तिपीठे आहेत, पण महाराष्ट्रात यापैकी साडेतीन शक्तिपीठांचा विशेष उल्लेख आहे. ही आहेत कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका आणि सप्तशृंगी हे अर्धपीठ. पण साडेतीन का? याचं रहस्य काय? चला प्रत्येक पीठाचं वैशिष्ट्य आणि रहस्य जाणून घेऊया. भाग दोन, कोल्हापूर महालक्ष्मीचं शक्तिपीठ. पहिलं शक्तिपीठ आहे कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्याला अंबाबाईचं मंदिर म्हणूनही ओळखलं जातं. देवी भागवत पुराणात याचा उल्लेख एकशे आठ शक्तिपीठांपैकी एक म्हणून आहे. इथे माता सतीच्या डोळ्यांचा भाग पडल्याची मान्यता आहे. रहस्य आणि आख्यायिका. मंदिराचं बांधकाम सुमारे व्याव्या शतकात शिलाहार किंवा राष्ट्रकूट राजांनी केलं असावं, असं संशोधकांचं मत आहे. मंदिराच्या गाभायात महालक्ष्मीची स्वयंभू मूर्ती आहे, जी काळ्या पाषाणाची आहे. असं म्हणतात की मुघलांच्या काळात मंदिराची मूर्ती लपवून ठेवण्यात आली होती, जेणेकरून ती नष्ट होऊ नये. यामुळे या मूर्तीचं जतन झालं. एक रहस्यमयी गोष्ट म्हणजे मंदिरात सूर्यकिरण वर्षातून दोनदा मार्च आणि सप्टेंबरमध्ये थेट देवीच्या पायांवर पडतात. हा चमत्कार पाहण्यासाठी हजारो भक्त जमा होतात.
कोल्हापूरची अंबाबाई ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी मानली जाते. असं म्हणतात की इथे मनापासून मागितलेला नवस पूर्ण होतोच. विशेषतः मंदिरात दररोज पंचामृत अभिषेक आणि किरातेश्वराची पूजा केली जाते. नवरात्रात इथे भक्तांची प्रचंड गर्दी असते. भाग तीन, तुळजापूर भवानी मातेचं आद्यपीठ. दुसरं शक्तिपीठ आहे तुळजापूरचं भवानी मंदिर, ज्याला आद्यपीठ म्हणूनही संबोधलं जातं. उस्मानाबाद जिल्ह्यात वसलेलं हे मंदिर महाराष्ट्रातील सर्वात जागृत शक्तिपीठांपैकी एक आहे. इथे माता सतीच्या हाताचा भाग पडल्याची मान्यता आहे. रहस्य आणि आख्यायिका. तुळजाभवानी ही छत्रपती शिवाजी महाराजांची आराध्य देवता होती. असं म्हणतात की माता भवानीने स्वतः शिवाजी महाराजांना भवानी तलवार प्रदान केली, जी त्यांच्या स्वराज्य स्थापनेत महत्त्वाची ठरली. स्कंद पुराणात तुळजाभवानीच्या उत्पत्तीची कथा आहे. कृतयुगात ऋषी कर्दमाची पत्नी अनुभूतीने तप केलं, तेव्हा माता भवानी प्रकट झाल्या आणि महिषासुराचा वध केला. मंदिरात एक गुप्त गाभारा आहे, जिथे फक्त विशिष्ट पुजारीच प्रवेश करू शकतात. याचं रहस्य आजही कायम आहे. नवरात्रात इथे चंडी होम आणि ललिता सहस्रनाम पाठ केला जातो, ज्यामुळे वातावरण भक्तिमय होतं. विशेषतः तुळजाभवानीला क्षात्रतेजाची देवता मानलं जातं. इथे भक्त नवस बोलतात आणि पूर्ण झाल्यावर तलवार अर्पण करतात. भाग चार, माहूर रेणुका मातेचं शक्तिपीठ. तिसरं शक्तिपीठ आहे माहूरचं रेणुका माता मंदिर, जे नांदेड जिल्ह्यातील पैनगंगा नदीच्या काठी वसलेलं आहे. इथे माता सतीच्या डोक्याचा भाग पडल्याचं मानलं जातं. रहस्य आणि आख्यायिका. रेणुका माता ही भगवान परशुरामांची माता मानली जाते. पुराणात असं आहे की रेणुकेचं शिर भगवान विष्णूच्या सुदर्शन चक्राने याच ठिकाणी पडलं आणि तिथे शक्तिपीठ निर्माण. मंदिर चार हजार फूट उंचीवर आहे आणि तिथपर्यंत पोहोचण्यासाठी पायऱ्या चढाव्या लागतात. असं म्हणतात की ह्या भक्ताला माता स्वतः दर्शन देतात. माहूरला दत्तात्रेयांचं मंदिर आणि परशुरामांचं तीर्थही आहे, ज्यामुळे हे क्षेत्र त्रिदेवांचं संगमस्थान मानलं जातं. एक आख्यायिका आहे की रेणुका मातेची मूर्ती स्वयंभू आहे आणि रात्रीच्या वेळी ती चमकते, जे फक्त काही भाग्यवान भक्तांनी पाहिलं आहे. विशेषतः माहूरला नवरात्रात जागरण आणि गोंधळ यांसारख्या पारंपरिक पूजा होतात, ज्या भक्तांना मंत्रमुग्ध करतात.
भाग पाच, सप्तशृंगी अर्ध शक्तीपीठ. चौथं आणि अर्ध शक्तीपीठ आहे नाशिकजवळचं सप्तशृंगी मंदिर. हे चार हजार आठशे फूट उंचीवर आहे आणि इथे माता सतीच्या हाताचा अर्धा भाग पडल्याची मान्यता आहे. रहस्य आणि आख्यायिक. सप्तशृंगी देवीला अठरा भुजा महिषासुरमर्दिनी म्हणतात. तिच्या मूर्तीला अठरा हात आहेत आणि ती शेंदूरलेपित आहे. असं म्हणतात की महिषासूर, शुंभनिशुंभ यांसारख्या राक्षसांचा नाश करण्यासाठी देवी येथे प्रकट झाल्या. देवी भागवतात असं आहे की सप्तशृंगी ही महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांचं एकत्रित रूप आहे. म्हणूनच याला अर्धपीठ मानलं जातं. मंदिराच्या गाभायात तीन प्रवेशद्वार आहेत, शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार. प्रत्येक द्वारातून देवीचं वेगळं दर्शन मिळतं. एक रहस्य आहे की मंदिराजवळच्या गुहेत आजही देवी तप करत असल्याची मान्यता आहे. विशेषतः सप्तशृंगी गडावर नवरात्रात लाखो भक्त दर्शनासाठी येतात. इथली चैत्री नवरात्र विशेष प्रसिद्ध आहे. भाग सहा, साडेतीन शक्तिपीठांचं रहस्य. आता प्रश्न येतो, साडेतीन शक्तिपीठे का? याचं उत्तर आहे काय? कारात साडेतीन मात्रा असतात, अ, उ, म आणि ऊर्ध्वमात्रा याप्रमाणे. अकार माहूर, रेणुका. उकार तुळजापूर, भवानी. मकार कोल्हापूर, महालक्ष्मी. ऊर्ध्वमात्रा सप्तशृंगी, अर्धपीठ. हा कार म्हणजे विश्वाची निर्मिती आणि साडेतीन शक्तिपीठे म्हणजे त्या शक्तीचं सगुण रूप. ही पीठ इच्छा, क्रिया आणि ज्ञान यांचं प्रतीक आहे, ज्यामुळे मानवी जीवनाला दिशा मिळते. मित्रांनो, महाराष्ट्रातील ही साडेतीन शक्तिपीठे म्हणजे फक्त मंदिर नाही, तर ती एक आध्यात्मिक ऊर्जेची केंद्र आहेत. कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका आणि सप्तशृंगीची अठराभुजा देवी, प्रत्येक ठिकाणी मातेचं वेगळं रूप आणि वेगळं रहस्य आहे. ही स्थळं आपल्याला शक्ती, भक्ती आणि विश्वासाची प्रेरणा देतात. तर तुम्ही या शक्तिपीठांना कधी भेट दिली आहे का? तुमच्या अनुभवांबद्दल कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या पवित्र स्थळांची माहिती मिळेल. धन्यवाद. पुन्हा भेटू नव्या विषयासह. जय माता दी.